शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एक चांगली नोकरी मिळावी असे प्रत्येकाचे स्वप्न असते. मात्र बऱ्याचदा आवश्यक ते सर्व गुण आणि कौशल्य असूनही अनेक प्रयत्नानंतरही नोकरी काही मिळत नाही. विविध कंपन्यांमध्ये अर्ज देऊन चांगली मुलाखत होते, मात्र नोकरीसाठी निवड काही होत नाही. तरुणापुढील सर्वात मोठी समस्या रोजगाराची आहे. अनेक वेळा कष्ट करूनही नोकरी मिळण्यात यश मिळत नाही. अनेक वेळा असे घडते की हातात येता येता ती नोकरी मिळत नाही. सर्व प्रयत्न करूनही अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. कधी कधी नोकरी मिळाली तरी वर्षानुवर्षे प्रमोशन मिळत नाही. यामुळे व्यक्तीच्या जीवनात सर्व प्रकारच्या समस्या निर्माण होतात. यासोबतच शारीरिक आणि मानसिक तणावही वाढतो. रोजगारीच्या या युगात आज प्रत्येकजण नोकरी मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. आज प्रत्येकाला सरकारी आणि खाजगी नोकऱ्यांमध्ये यश हवे असते, पण सततच्या अपयशाने त्रस्त होतो. अशा परिस्थितीत प्रत्येक व्यक्तीला नोकरी मिळवण्याचे मार्ग जाणून घ्यायचे असतात. धर्म आणि ज्योतिषशास्त्रामध्ये नोकरीच्या उपायाबाबत अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. आपल्याला इच्छित नोकरी मिळण्यासाठी भगवान शिवाची पूजा करणे हा एक महत्त्वाचा मार्ग आहे. यंदा महाशिवरात्री ही आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे. यंदाच्या या महाशिवरात्रीचे एक वेगळे महत्त्व असून या दिवशी चार अतिशय शुभ योग जुळून येत आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत ठेवावे आणि शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मध आणि पाण्याने भगवान शंकराची पूजा करावी. ओम नमः शिवाय मंत्राचा उच्चार करून शिवाची प्रार्थना करावी. अभिषेक केल्यानंतर शिवलिंगावर डाळिंबाचे फूल अर्पण करावे. महाशिवरात्रीच्या संध्याकाळी शिवमंदिरात तुपाचे अकरा दिवे लावावे. असे केल्याने नोकरीसंबंधी ज्या काही समस्या असतील त्या दूर होतील आणि भगवान शंकराचा आशीर्वाद भेटेल.